Hi guys, good morning, welcome to my. तर आज मी चाललो बाहेर, पण ते सकाळ सकाळ बनवायची आहे बिर्याणी. तर यांना हे चांगली बिर्याणी बनवलं, तर मी आता बिर्याणी बनवतो. तर यांचं आता पॅनचं काम चालू आहे. पॅनचं काम म्हणजे पॅन खोलाखोली चालले त्यांचं, काय पण करत राहतात. ही बघा, मी बिर्याणी आता बनवून घेतलेली आहे. तर आता आम्ही लगेच जेवायला घेत आहोत. जेवायला बसलो, मस्तपैकी बिर्याणी झाली आता. आणि ह्यो पाऊस थांबाचं नावच काही घेई नाही. आम्हाला जायचं होतं बाहेर, आता कुठंच नाही आम्ही जाऊ शकत, एवढा जोरान पाऊस पडतोय. तर आता लाईट पण गेले आमची. आणि यांचं बघा काय चाललंय. गाईज, आज लईच पाऊस पडतो, तर आम्ही कुठंच नाही गेलो, म्हणून आम्ही घरीच प्लॅन केलं आहे का घरीच आम्ही काय बी बनवू. आता बघू, यांना पण नाही जाऊन दिला. माणूस बहुत बिजी है, तो इसको मैंने जाने ही नहीं दिया.
ओला का भाड़ा कितना मालूम है क्या शॉप तक?
अब ये ये किधर जाएगा ही नहीं अब.
200 रुपये. मेरे कोपरोली से उसके उधर का भाड़ा है अपने शॉप के उधर.
देखो. फोन पे ही उनका काम हो रहा है, इसलिए फोन पे ही बोल रहे हैं.
हाँ ना नीचे मतलब मैं स्कूटी से आने ही नहीं वाला था.
देखो. देखो, बहुत बहुत पिट के जा रहे हैं.
क्योंकि बहुत ज़्यादा है ना, तो इसलिए समझ नहीं आ रहा क्या तेरे को वो चुड़ैल का?
ये देखो, ये देखो, ये देखो, ये आदमी देखो, ये गुंडा है बहुत, ये मुझे मारता पीटता है. देखो देखो देखो.
आज भी मूड ऑफ हुआ उसका.
देखो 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 इसका देखो.
गप तुझे आयला.
देखो, इसने मुझे कहीं लेकर ही नहीं गए. 2 दिन धोखा दे गए, 2 दिन धोखा दिया है.
अरे वो ब्लॉग ही बना रहे अभी मेरे पीछे पीछे आके.
देखो देखो देखो, ये आदमी को देखो, धोखेबाजी है, बहुत धोखेबाजी, धोखेबाजी.
हाँ, धोखेबाजी बोल रहे देख.
बारिश लांब की गोष्ट है, पर ये बहुत धोखा देता है मुझे. देखो.
अभी वो बोल रही है कि उधर राज लेके आएगा ना अपने को कुछ.
मी आता पोली खायला बसलोय. यांना पण पोली आणले, पण हे आतमध्ये आहेत.
भाई पुरणपोळी खा लो.
आता मी सगळा तयारीने ठेवलेलाच आहे. राजची वाट बघता, राजा मला पार्सल घेऊन येणार आहे. अजून राजा आला नाही. पाऊस पडतो तर त्याला पण टाईम होतोय आणि हे अजून झोपल्यान, जास्तच बिझी आहे. वाट बघते, आता भूक लागली पक्की. आता आमचं झालं आहे सगळं रेडी, सगळं घेतलं आहे आम्ही आणि आता पिक्चर लावलं आहे आणि पिक्चर बघता बघता आता आम्ही खाता. आणि हे बघा आमचा बकरा.
आमचे सारखे लाईट येते जाते, तर आम्ही आता पिक्चर लावले मोबाईलवर, तर मोबाईलवर पिक्चर लावून बघतो. जास्तच कडू आहे. माझी स्ट्रॉंगवाली आहे, हे जास्त स्ट्रॉंग नाही पीत. मला जास्त स्ट्रॉंग लागतं, म्हणजे घशाला त्रास झाले. अरे बाबा, मस्ती करते हो.
अब हुआ रोमांचक. तो लूं, फिर सोचूंगा स्वच्छता का बेटा. ओहो.
Thank you so much for watching. आता नाही बोलणार मी नंतर. तर आता व्लॉगचा इथंच झालेला आहे एंड आणि आमची लाईट गेले. Thank you so much for watching. Bye.